जय शिवराय मित्रांनो. राज्यासह देशभरातील शेतकऱ्यांसाठी एक अतिशय दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण असा अपडेट आहे. मित्रांनो, केंद्र शासनाच्या माध्यमातून खरीप हंगाम 2025-26 करता 14 पिकांसाठीचे हमीभाव जाहीर करण्यात आलेले आहेत आणि काही हमीभावामध्ये वाढ करण्यात आलेली आहे, ज्याच्यामध्ये कापसासाठी 589 रुपये तर सोयाबीनच्या हमीभावामध्ये 436 रुपयाची वाढ करण्यात आलेली आहे. तुरीला 8000 रुपयाचा हमीभाव हा 2025-26 करता जाहीर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, आज 28 मे 2025 रोजी केंद्रीय मंत्रिमंडळाची एक महत्त्वपूर्ण अशी बैठक पार पडलेली आहे आणि याच बैठकीमध्ये खरीप हंगाम 2025-26 करता 14 पिकांचे हमीभाव जाहीर करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, याच्यामध्ये पाहिलं तर धानासाठी असलेला जो हमीभाव आहे हा 2300 रुपयाचा हमीभाव वाढवून 2369 रुपये करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये 69 रुपयाची वाढ करण्यात आलेली आहे. तर ग्रेड एच्या धानासाठी भातासाठी 2320 रुपयाच्या ऐवजी 2389 रुपये एवढा हमीभाव करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये देखील 69 रुपयाची वाढ करण्यात आलेली आहे. हायब्रिड ज्वारीसाठी असलेला 3371 रुपयाचा हमीभाव आता 3699 रुपये करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये सुद्धा 328 रुपयाची वाढ करण्यात आलेली आहे. तर मालदांडी ज्वारीसाठी असलेला 3421 रुपयाचा भाव हा 3749 रुपये करण्यात आलेला आहे, ज्याच्यामध्ये 328 रुपयाची वाढ करण्यात आलेली आहे. बाजरीसाठी 2625च्या ऐवजी 2775 रुपये भाव करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये 150 रुपयाची वाढ करण्यात आलेली आहे. रागीसाठी असलेला 4290 रुपयाचा भाव हा 4886 रुपये करण्यात आलेला आहे, ज्याच्यामध्ये 596 रुपयाची वाढ करण्यात आलेली आहे. मकासाठी 2225 रुपयाचा असलेला भाव 2400 रुपये करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये देखील 175 रुपयाची वाढ करण्यात आलेली आहे. याचप्रमाणे तुरीचा 7550 रुपयाचा हमी भाव हा 8000 करण्यात आलेला आहे, ज्याच्यामध्ये 450 रुपयाची वाढ करण्यात आलेली आहे. गेल्या वर्षी मुगाचा हमीभाव मोठ्या प्रमाणात वाढ करण्यात आलेला होता. हा मुगाचा 8682 रुपये असलेला हमीभाव आता 8768 अर्थात 86 रुपयांना वाढवण्यात आलेला आहे. याचप्रमाणे जे काही इतर पिक आहे, ज्याच्यामध्ये उडीदासाठी असलेला 7400 रुपयाचा हमीभाव हा वाढ करून 7800 रुपये करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये 400 रुपयाची वाढ करण्यात आलेली आहे. भुईमुगासाठी 4 असलेला 6783 रुपयाचा हमीभाव वाढवून 7263 रुपये करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये 480 रुपयाची वाढ करण्यात आलेली आहे. सूर्यफुलासाठी असलेला 7280 रुपयाचा हमीभाव आता 7721 रुपये अर्थात 441 रुपयांना वाढवण्यात आलेला आहे. सोयाबीन पिवळा 4892 रुपयाचा असलेला हमीभाव 5328 रुपये अर्थात 436 रुपयाची वाढ करण्यात आलेली आहे. मित्रांनो, याच्यामध्ये आपण पाहिलं तर 6000 रुपयापर्यंत हमीभाव दिला जाईल अशा प्रकारची घोषणा करण्यात आलेली होती, परंतु 436 रुपयाची तोकडी वाढ या हमीभावामध्ये करण्यात आलेली आहे आणि आता सोयाबीनला 5328 रुपये एवढा हमीभाव दिला जाणार आहे. याचप्रमाणे तिळासाठी 9267 रुपयाचा हमीभाव आता 9846 रुपये करण्यात आलेला आहे.
नायगर सीडसाठी 8717च्या ऐवजी 9537 रुपये, याच्यामध्ये तब्बल 820 रुपयाची वाढ करण्यात आलेली आहे. खरीप हंगाम 2024-25 आणि खरीप हंगाम 2025-26 या दोन्ही वर्षामध्ये सर्वाधिक वाढ होणारं हे पीक आहे. कापसासाठी आपण जर पाहिलं तर मध्यम धाग्याच्या कापसाला 7121च्या ऐवजी 7710 अर्थात 589 रुपयाची वाढ करण्यात आलेली आहे. तर लांब धाग्याचा जो कापूस आहे याच्यामध्ये देखील 7521च्या ऐवजी 8110 रुपये एवढी वाढ करण्यात आलेली आहे. अर्थात कापसामध्ये दोन्ही कापसासाठी 589 रुपयाची वाढ करण्यात आलेली आहे. मित्रांनो, एकंदरीत सोयाबीनला कमीत कमी 6000 आणि कापसाला कमीत कमी 10,000 अशी मागणी होत असताना याच्यामध्ये तब्बल 400 ते 500 रुपयाची वाढ करून शेतकऱ्यांना एक निराश करण्याचं काम या ठिकाणी करण्यात आले. तर मित्रांनो, अशा प्रकारे 2025-26 करताचे हे हमीभाव जाहीर करण्यात आलेले आहेत. धन्यवाद.